आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Rohidas Jadhav सव्वीस वर्षांचा तरुण, सोसायटीच्या बिल्डरकडनं त्रास दिला जात असल्यानं त्याची तक्रार देण्यासाठी तो वाघोली पोलीस चौकीत जातो. मात्र पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याला अपमानास्पद वागणूक देतात, तासन तास बसवून ठेवतात. आधीच बिल्डरचा त्रास, त्यात पोलिसांना दिलेली अपमानास्पद वागणूक सहन झाली नाही आणि त्यामुळे या तरुणानं टोकाचं पाऊल उचललं. याच पोलीस चौकीच्या आवारात त्यानं स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेतलं. या घटनेत हा तरुण नव्वद टक्के भाजलाय. पुण्यातील सूर्या हॉस्पिटलमध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. पुण्यात घडलेल्या या घटनेनं मोठी
वाघोली चौकीच्या आवारामध्ये आज सकाळी तक्रार देण्यासाठी ते आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या अंगावरती रॉकेल ज्वलनशील कुठला तर पदार्थ टाकून स्वतःला पेटवून घेतलं. ही घटना गंभीर आहे, तर त्याच्यामुळं पुणे पोलीस आयुक्तालयाकडून याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. योग्य ती चौकशी करून जी योग्य कायदेशीर कारवाई आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.